आमदार अमित गोरखे यांचे सुसहाय्यक भिसे यांच्या पत्नीचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप होत आहे आणि त्यांनी एक खुलासा दिला आहे. आणि या खुलासामध्ये ज्या ठिकाणी भिसे यांच्या पत्नीवर उपचार झाले त्या ठिकाणच्या हॉस्पिटलचं जे प्रशासन आहे, डॉक्टर पासलकर हे आपल्यासोबत आहेत. तर दीनानाथ मंगेशकर यांनी एक खुलासा केला आहे, त्याच्यामध्ये सूर्या हॉस्पिटलचा उल्लेख आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एक दिवस आधी त्यांना ॲडमिट केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना दुसरीकडे पाठवून देण्यात आलेलं आहे. अप्रत्यक्षरित्या तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुमच्यामुळं हा मृत्यू झाला आहे का, असा जो प्रश्न आहे तो निर्माण होत आहे.
त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही प्रामाणिकपणे हे सांगू शकतो की पेशंट इथे आल्यानंतर त्याला लागणाऱ्या सगळ्या वैद्यकीय सुविधा आम्ही त्याला योग्य वेळी योग्य पद्धतीने दिलेल्या आहेत. आमच्या डॉक्टरांच्या टीमने त्या पेशंटच्या हितामध्ये ज्या काही गोष्टी करणे गरजेचं होतं त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली आहे. इवन डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांची बाळंसुद्धा आमच्या NICUमध्ये आहेत आणि ते व्यवस्थित आहेत.
नाही, परंतु त्या रुग्णाला येण्यासाठी किती उशीर झाला होता?
नाही, त्याबद्दल आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण रुग्ण ज्यावेळी इकडे आला त्यानंतर आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेली आहे. त्याआधी रुग्ण म्हणजे आम्ही सुद्धा आता वृत्तपत्र आणि याच्यामध्ये जे वाचतोय त्याप्रमाणे दीनानाथ हॉस्पिटल ते ससून, ससून नंतर आमच्याकडे आलेलं आहे. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर रुग्णाच्या नातेवाईकांशी तुम्ही बोलू शकता. रुग्णाच्या नातेवाईक सांगतील की इथे आल्यानंतर त्यांना काय अनुभव आला.
खरं तर ज्यावेळेस या ठिकाणी आपल्या त्या रुग्णाला ॲडमिट करण्यात आलं त्यानंतर देखील म्हणजे सिझरिन झाल्यानंतर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करण्यात आलं होतं.
रुग्णाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं कारण आमच्या डॉक्टरांना पेशंटला थोडाफार त्रास ज्यावेळी झाला त्यानंतर डॉक्टरांना कार्डियाक ओपिनियनची गरज होती. आणि ज्या ठिकाणी कार्डियाक सुविधा उपलब्ध आहेत असं आमचं जवळपासचं हॉस्पिटल म्हणजे मणिपाल हॉस्पिटल. आमच्या इथे त्या सुविधा उपलब्ध नसल्याने आमचे डॉक्टर स्वतः आमच्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन तिथपर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे त्यामध्ये अशी दिरंगाई सुद्धा झालेली नाही आहे.
त्यांच्या पत्रामध्ये जे खुलासा आहे त्याच्यामध्ये असा देखील उल्लेख आहे की भिसे यांच्या पत्नीला कर्करोग असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यासंबंधी आपल्याला काही माहीत होतं का?
नाही, आता आमच्याकडे पेशंट मॅटर्नल नीडसाठी आला, प्रीटर्म आला, आम्ही त्यावेळी जे योग्य उपचार हवे होते पेशंटला त्या उपचारांची पूर्तता केलेली आहे. पेशंटची जी मागची हिस्ट्री आहे ते कॅन्सरची सर्जरी झाली वगैरे जे दीनानाथ म्हणताय त्याबद्दल आम्हाला काही बोलता येणार नाही.
तर सूर्या रुग्णालय जे आहे, ज्या ठिकाणी भिसे यांच्या पत्नीवर उपचार झाले, याच ठिकाणी त्यांची प्रसूती झालेली आहे आणि त्यानंतर ज्या गोष्टी उद्भवल्या आहेत त्यातून त्यांचा मृत्यू झालेला आहे. खरं तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या सर्वात आधी त्या ठिकाणी ते गेले होते, परंतु तिथं वेळ लागत होता म्हणून त्यानंतर ससून आणि ससूननंतर सूर्या हॉस्पिटलची भिसे यांच्याकडून निवड करण्यात आली. परंतु प्रसूतीच्या नंतर ज्या काही गोष्टी घडल्या त्या आपल्यासमोर आहेत. सध्या तरी सूर्या हॉस्पिटलनं दीनानाथ मंगेशकर यांच्या आरोपाला उत्तर देणं टाळलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.